नंतर तुम्हाला उद्धव साहेबांचा फोन आला होता, काय बोललो?
नाही, माझे पक्षप्रमुख आहेत ते उद्धव साहेब, त्यांना काळजी माझी वाटणारच. त्यांनी माझी चौकशी केली, त्यांनी मला सांगितलं भास्करराव पोलीस स्टेशनला वगैरे तक्रारी द्या, आत्ता पोलीस स्टेशन सध्या काय किती लोकांना आपल्या मदत करतं हे तुम्हाला माहिती आहे, जीवाची काळजी घ्या, प-, पक्षापेक्षा राजकारणापेक्षा मला तुमचा जीव महत्वाचा आहे. वडीलकीच्या नात्याने त्यांनी हे सांगितलं, याच्यापेक्षा आणखीन पक्षप्रमुख काय करणार?
पोलिसांची गुन्ह्याची नोंद अ, सध्या प्रोसिजर सुरू आहे. अ, काही जणांना अटक झालेल्याची काही अपडेट आपल्याकडे येते?
असं आहे की पोलिसांना मी तेच सांगतो, तुम्ही पाच पन्नास शंभर नव्हे पाचशे लोकांच्यावर गुन्हे दाखल करा, वस्तुस्थिती पडताळून करा, पण तरी देखील त्यांनी माझ्या लोकांची धरपकड सुरू केलेली आहे. ठीक आहे, धरपकड सुरू केली आहे, एका बाजूला मी कायदेशीर लढाई लढेन आणि पोलिसांचा हा जर अत्याचार असाच सुरू झाला तर मी लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरेन.